राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तहसीलदार जिंतूर येथे आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी जमा झालेलो आहोत. खऱ्या अर्थानं परवाची घटना ठाण्यामधली बदलापूरची अतिशय अंगावर शहारे येण्यासारखी घटना. ती घटना ऐकल्यानंतर खरंच प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकली. एक 3 वर्ष 8 महिन्याची मुलगी आणि दुसरी 6 वर्षाची मुलगी, या दोन्ही मुलीवर अत्याचार करण्यात आला. मला सांगा, 3 वर्ष 8 महिने एवढ्या कमी वयाची मुलगी, तिला काहीच माहिती नसताना एवढा अत्याचार तिच्यावर झाला. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा आम्ही ती घटना ऐकली तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरली. आणि खरंच आज आपल्या देशातल्या महिला सुरक्षित आहेत का? आपला महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? आपण जे म्हणायचो शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, पण आज माझ्या महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडलेला आहे. खऱ्या अर्थाने सरकार काय करते हो? हे निष्क्रिय सरकार झोपीत आहे मला असं वाटतं. हे गृहमंत्री काय करताय? हे मुख्यमंत्री काय करताय? या गृहमंत्र्याला खरंच त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. या मुख्यमंत्र्यांना पण त्यांच्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. त्यांनी लवकरात लवकर तात्काळ राजीनामे द्यावे. जर त्यांच्या जर राज्यातल्या महिला या सुरक्षित नसतील, जर मुली सुरक्षित नसतील, तर त्यांनी लवकरात लवकर राजीनामे द्यावे. अहो, अशा घटना आपल्या भारतामध्ये एकामागे एक घडताय. ती कोलकात्याची घटना, त्याच्यामध्ये ती MBBS मुलगी, तिला तिच्या आईवडिलांनी एवढं शिकवलं, मोठं केलं, तिच्यावर सुद्धा अत्याचार झाला. मग कुठे आहे आपला महाराष्ट्र? आज त्या ज्या दोन छोट्या मुली आहेत त्या पोलीस स्टेशनला गेल्या त्यांच्या आईवडिलांबरोबर, त्यांचा गुन्हा दाखल होण्यासाठी 12 तास लागतात. म्हणजे आपलं काय चालू आहे महाराष्ट्रात मला तेच समजत नाहीये. पण आमच्या सर्वांच्याकडनं आम्ही सर्वांनी मागणी केलेली आहे की त्या आरोपीस तात्काळ फाशी झाली पाहिजे. मी तर म्हणते त्याला तर डायरेक्ट बंदुकीच्या गोळ्यानंच उडवलं पाहिजे खऱ्या अर्थानं. तर हर चौकामध्ये बंदुकीच्या गोळ्यानं उडवलं पाहिजे, तर तो खरा न्याय होईल. आज भाजपाचे एवढे सगळे नेते, काय करायचं हो तुमचं? तुम्ही साधं स्टेटमेंट द्यायला तयार नाहीत, तुम्ही साधं बोलायला तयार नाहीत. मग काय काय आज तुम्ही महिलांचं मतदान मागायला लाडकी बहीण योजना आणतात? आज लाडकी बहीणच सुरक्षित नाही आपल्या देशामध्ये. हे अनेक सगळ्याच माता बहिणींचे प्रश्न आहेत. तुम्ही लाडकी बहीण योजना द्या आमच्या भगिनींना, आम्हाला चांगली गोष्ट आहे ती, पण त्याचबरोबर लाडक्या बहिणीची सुरक्षितता सुद्धा द्या, अशी आम्ही मागणी करतोय. धन्यवाद.
सुळे यांच्या नेतृत्वात पूर्ण महाराष्ट्रभर कालपासून हे आंदोलन चालू आहे. आपण कालपासून सगळेजण TV समोर बघतोय, उघड्या डोळ्यानं बघतोय की कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र माझा. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र माझा आहे. शिवाजी महाराजाच्या परस्त्री माते समान, असे मानणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि आज आमचे राज्यकर्ते यांनी कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र? आज आपण बघताय कुठली महिला सुरक्षित नाही, कुठली मुलगी सुरक्षित नाही. आज जेव्हा आपण बघतोय की मी कितीतरी माता भगिनीचे बोलले, त्यांच्याशी संवाद साधला, तेव्हा प्रत्येक माता भगिनी म्हणती, बाई माझी मुलगी भलेही 10वी 12वी शिकू द्या आणि माझी मुलगी सुरक्षित पाहिजे. माझी मुलगी मी माझ्याजवळ घरात ठेवणार न मी बाहेर शिकायला पाठवणार. नांदेड असो किंवा परदेशी असो किंवा पुणे असो, मुंबई असो, नाही पाठवणार. जे की हे मागच्या वेळेस जेव्हा मी महिलांना भेटत होते तेव्हा महिला म्हणायच्या, ताई मी शिकले नाही, मी शिकले नाही, मी घरात बसले, पण मी माझ्या मुलीला शिकवणार, तिला स्वतःच्या पायावर उभं करणार. पण आज आमच्या महिला भगिनामध्ये एवढे भीतीचं वातावरण निर्माण झालं, जी महिला म्हणते की मी शिकले नाही, मी मुलगी शिकवणार, ती महिला आज मला सांगते, ताई माझी मुलगी नाही शिकली तरी मला चालेल, पण माझी मुलगी ही माझ्याजवळ घरात सुरक्षित राहिली पाहिजे. कुठं आमच्या सावित्रीबाई फुले? सावित्रीबाईंना मुलीला शिक्षण द्यावं, मुलगी माझी सुशिक्षित व्हावी, महिला सुशिक्षित व्हावी म्हणून सावित्रीबाईनं दगड धोंडे खाल्ले, चिखल अंगावर खाल्ला आणि महिलांना शिक्षणाचे द्वार मोकळे करून दिले. महात्मा फुलेंनी त्यांना साथ दिली. आणि कुठं हा माझा हा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला या भाजप सरकारनं माझा महाराष्ट्र? काही अधिकार, एक अधिकार नाही. स्वतः गृहमंत्र्याला खुर्चीत बसायचा अधिकार नाही, मुख्यमंत्र्याला खुर्चीत बसायचा अधिकार नाही आणि या सगळ्या सरकारला सुद्धा काही अधिकार नाही.
नहीं है. एक तरफ बोलते हैं बेटी बचाओ बेटी बढ़ाओ, ये लोगों का नारा, ये बेटी बचाओ बेटी बढ़ाओ बदल के बेटी उठाओ और आरोपी बचाओ, ऐसा ये लोगों का नारा होना चाहिए ये गवर्नमेंट का. ये गवर्नमेंट बिल्कुल लोगों को अपना मतदान कैसा अपने तरफ खींचना ये कोशिश में लगी हुई है, क्योंकि उनको मालूम है कि जनता जान गई है कि ये लोग बोलते एक करते एक है. किसी की मतलब बेटियों की सुरक्षा नहीं, औरतों की सुरक्षा नहीं है. छोटे मासूम बच्चे चाहे 3 साल 4 साल हर, अरे जहाँ से शिक्षा चालू हुई पुणे शहर से, वहाँ पे बच्ची सुरक्षा नहीं है, सुरक्षित नहीं है. कोई लेडीज़, कोई हॉस्टल की बच्ची या कोई स्कूल को जाने वाली छोटी बच्ची सुरक्षित नहीं है तो
साठी कॉलेजला जायचंय पुणे किंवा संभाजीनगर या ठिकाणी, तर भारतातलं सगळ्यात पहिलं सुरक्षित नाही आहे, तर मग आम्ही कसं जाणार? घरच्यांना कोणत्या तोंडाने परवानगी मागणार की आम्हाला परदेशामध्ये शिकायला पाठवा म्हणून? इथे कुणी सुरक्षित नाही आहे, तर आम्ही कोणावर विश्वास ठेवून जायचं शिकायला? कोणाच्या भरोशावर जायचं आहे आम्ही शिकण्यासाठी? एवढीच पाहिजे.